आज रविवार, दिनांक 7 जुलै 2024. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या गावी आला आणि त्याचे शिष्य त्याच्यामागे आले. मग शब्बाथ दिवशी तो सभास्थानात शिकवू लागला आणि पुष्कळ लोक त्याचे भाषण ऐकून थक्क झाले आणि म्हणाले, ह्याला हे सर्व कुठून प्राप्त झाले? काय हे ज्ञान ह्याला देण्यात आले आहे आणि ह्याच्या हातून केवढीही महत्कृत्ये होतात. जो सुतार, जो मरियेचा मुलगा आणि याकोब, योसे, यहुदा आणि शिमोन यांचा जो भाऊ, तोच हा आहे ना? आणि याच्या बहिणी येथे आपल्याबरोबर आहेत ना? असे ते त्याच्याविषयी अडखळले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, संदेष्ट्याचा सन्मान होत नाही असे नाही, मात्र त्याच्या देशात, त्याच्या आप्तेष्टात अथवा त्याच्या घरच्या मंडळीत त्याचा सन्मान होत नसतो. थोड्या आजारी लोकांवर हात ठेवून त्याने त्यांस बरे केले. याशिवाय दुसरे कोणतेही महत्कृत्य त्याला तेथे करता आले नाही. त्यांच्या अविश्वासामुळे त्याला आश्चर्य वाटले. चिंतन. परमेश्वराचे सामर्थ्य अगाध आहे. त्या मानाने माणसाची त्याविषयीची समज फारच तोकडी आहे. त्यामुळे माणूस देवाच्या सामर्थ्याला योग्य तो प्रतिसाद देण्याऐवजी त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो. आजच्या पहिल्या वाचनात यहेजकेल संदेष्टाला ताठ मानेच्या लोकांकडे पाठविण्यात येते. तो संदेष्टाला मान देणार नाही याची देवाला जाणीव आहे. तरीही माणसाच्या अंतरंगात हा जो झगड रात्रंदिवस सुरू असतो तो प्रकाशात आणण्यासारखा देव यहजकेल संदेष्ट्याला लोकांकडे पाठवतो. हा आंतरिक झगडा माणसाच्या हट्टीपणामुळे निर्माण होत असतो. अशाही परिस्थितीत परमेश्वर लोकांची काळजी घेत हे विशेष. संत पौलने सुद्धा अशा प्रकारचा झगडा अनुभवला. शरीरातील काटा त्याला त्रास देत होता, मात्र परमेश्वराची कृपा त्याला पुरेशी आहे अशी प्रभू येशू ख्रिस्त त्याला शाश्वती देतो. आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशूला सुद्धा नाझरेत येथे आपल्या जन्मगावी विरोध झाला. सर्वप्रथम लोकांना आश्चर्य वाटले, हा आपल्यापैकी एक असूनही मोठमोठी अद्भुत कृत्ये कशी करू शकतो असा प्रश्न त्याला पडला. अतिपरिचयात अवज्ञा म्हणतात त्याप्रमाणे हा आपल्याच गावाचा आहे, ह्याचं काय ऐकायचं असेही त्यांना वाटले. येशूने त्यावेळी उच्चारलेले वाक्य अजरामर आहे.
संदेष्ट्याला आपल्या गावात मान मिळत नाही. केवळ अविश्वासामुळे त्याच्या गावकऱ्यांनी ईश्वरी सामर्थ्य अनुभवण्याची फार मोठी संधी गमावली. देवाच्या सामर्थ्याचा व्यक्तिशः अनुभव मला आलेला आहे का? त्यात कोणकोणते अडथळे आहेत?